मित्र हो, मी तर एक सुखी व्यक्ती आहे, माझ्याकडे एक कुटुंब आहे, माझ्याकडे एक नोकरी आहे, माझ्याकडे पुरेसा पैसाही आहे, म्हणजे माझं सगळं व्यवस्थित चालू आहे. तर मला तत्वज्ञानाची काय गरज, मी का पालन करायचं तत्वज्ञानाचं किंवा तत्वज्ञानाविषयी जाणून तरी कशाला घ्यायचं, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर मित्र हो, आपल्या आयुष्यात दुःख हे कधीही येऊ शकतं आणि त्यासाठी आपल्याला प्रत्येक क्षणी सज्ज असलं पाहिजे. आणि जेव्हा या तत्वज्ञानाचा वापर करून आपण या दुःखासाठी ऑलरेडी सज्ज असू तेव्हा आपल्याला ऑलरेडी मिळालेलं हे जे सुखी आयुष्य आहे ते देखील अगदी सोप्या पद्धतीनं आपण गुजारू शकतो आणि एक चांगलं कुटुंब आणि चांगला समाज घडू शकतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्या आयुष्यात या तत्वज्ञानाची गरज का आहे याविषयी बोलणार आहे. नमस्कार, माझं नाव omkar dange आणि stoic vichar तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मित्र हो, प्रत्येक व्यक्तीच्या मनात त्याच्या स्वतःविषयीची एक इमेज असते, जो तो स्वतःला एक विशिष्ट पद्धतीने पाहत असतो की मी हा असा असा व्यक्ती आहे, मी एक आदर्श व्यक्ती आहे किंवा मी एक खूप वाईट व्यक्ती आहे. काही लोक असतात जे त्या स्वतःला खूप आदर्श समजत असतात आणि काही लोक असतात जे स्वतःविषयी खूप न्यूनगंडात पुरल्या गेलेले असतात, गाडल्या गेलेले असतात. जेव्हा आपण या तत्वज्ञानाचा अभ्यास करतो तेव्हा आपल्याला स्वतःविषयीची जाणीव, स्वतःविषयीचं ज्ञान हे मिळतं. आपल्या मानवी स्वभावात जे काही दोष आहेत जसं की अहंकार, क्रोध, तर हे जेव्हा आपल्याला दैनंदिन जीवनात जेव्हा आपल्या समोर येतील, आपल्याला जेव्हा त्यांना सामोरे जावं लागतं तेव्हा आपल्याला प्रत्येक क्षणी त्यांचं रिअलायझेशन हे तत्वज्ञान करून देत असतं आणि आपल्याला प्रत्येक पावलावर ह्या स्वतःतल्या चुका निवडून त्यांना दुरुस्त करण्याचं सामर्थ्य या तत्वज्ञानातून आपल्याला मिळतं. मग अशा प्रकारे आपण आपलं स्वतःचं आयुष्य विशिष्टरित्या या आदर्श व्यक्तीच्या साच्यात टाकून त्याला योग्य तो आकार देऊन एक सुखी आयुष्य जगण्याचा प्रयत्न करत असतो. बहुतांश वेळेला आपल्या ज्या स्वतःविषयीच्या या कल्पना असतात या स्वतःतल्या अहंकारामुळे किंवा स्वतःतल्या न्यूनगंडामुळे किंवा एखाद्या गोष्टीविषयीचे जे प्रघात आपल्या मनावर झालेले आहेत त्याविषयीच्या क्रोधामुळे हे बनलेले असतात आणि त्यामुळे आपलं आपल्या या निर्णय क्षमतेवर खूप मोठा प्रभाव पडलेला असतो. पण जेव्हा आपण या तत्वज्ञानाचा अभ्यास करू तेव्हा आपल्या भूतकाळात किंवा आपल्या बालपणात झालेले हे जे काही घाव आहेत किंवा आपला स्वतः विषयीचा जो आंधळेपणा आहे, अहंकारामुळे जे आपण चुकीचे निर्णय घेऊ त्यात होणारे जे नुकसान भविष्यात आपली वाट पाहत आहेत तर ते नुकसान आपल्या आयुष्यात येण्यापासून आपण टाळले जाऊ. त्यामुळे स्वतःचं खरं ज्ञान मिळवण्यासाठी हे तत्वज्ञान खूप महत्त्वाचं आहे मित्र.
मित्र, आजचं हे जे इंटरनेटचं जग आहे ते खूप साऱ्या चुकीच्या सल्ल्यांनी भरलेलं आहे. कित्येक लोकांनी भगवे वस्त्र धारण केलेले आहेत आणि आपल्या समोर येऊन ते आपल्याला सर्रासपणे चुकीचे सल्ले देतात, जिथे आपल्याला आपलं नशीब बदलवण्याचं आश्वासन दिलं जातं, जिथे आपल्याला श्रीमंती मिळवून देण्यात येईल किंवा फुकटचे इन्स्पिरेशनल धडे दिले जातात, जिथे तुम्हाला कुठेतरी काहीतरी लोन काढण्यासाठी किंवा उगाचच तुम्हाला कोणतं तरी संकट स्वतःवर ओढून घेण्यासाठी प्रवृत्त केलं जातं. तर अशा प्रकारच्या चुकीच्या ॲडवाइस मधून तुम्हाला वाचावं लागेल. कोणीतरी तुम्हाला एखाद्या कंपनीची फ्रँचायझी काढा, मग त्यात खूप पैसा आहे, किंवा नवीन कंपनी उघडा, किंवा तुम्हाला गोल गोल गोष्टीत घुमवून तुम्हाला भरकटवण्यात येतं, तुमची दिशाभूल करून तुमचा गैरफायदा घेतला जातो. यात तुमची मूल तत्वे तरी कोणती आहेत हे सांगण्याचं काम हे तत्वज्ञान करत असतं. आता या लोकांच्या मागे जर आपण लागलो तर आपलं खरं समाधान आपण हरवून बसतो. आपण नाही ते पाऊल उचलून आपल्या आयुष्यात वेगवेगळ्या प्रकारची संकट निर्माण करू लागतो. हे सगळं तर्कबुद्धीच्या अभावामुळे आपण आपली विचारशक्ती बाजूला ठेवून दुसऱ्यांच्या दिलेल्या चुकीच्या सल्ल्याचा वापर केल्यामुळे आपण आपलं आयुष्य सगळं विस्कळीत करून टाकतो. आणि यानंतर सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे या गोष्टीसाठी आपण दुसऱ्यांना दोष द्यायला लागतो. आपण हतबल होऊन दुःखी होऊन जातो, एक हताश व्यक्ती होतो आणि आपलं हे जे लिमिटेड मिळालेलं आयुष्य आहे, जे की खूप अमूल्य आहे, अमूल्य वेळ आहे, ही सगळी वाया जाते आणि सगळं निरर्थक वाटायला लागतं. मग अशातच काही लोक शेवटचं पाऊल उचलायला लागतात. तर हे सगळं टाळल्या जाऊ शकतं. तुम्ही मोठमोठी स्वप्न पाहू शकता, तुम्ही मोठमोठी स्वप्न अचीव करू शकता, पण ते कसं करायचं, त्यात किती तथ्य आहे याविषयीचा योग्य तो सल्ला हा तत्वज्ञानातूनच मिळतो. तुम्हाला त्या गोष्टींची गरज आहे का, तो मार्ग तुमच्यासाठी आहे का? आता आजच्या जगात M P S C, U P S C अशा स्पर्धा परीक्षाची तयारी करण्यासाठी कित्येक विद्यार्थी त्याच्या मागे लागलेले दिसतात आणि फक्त एका जागेसाठीच कुठे लाखो अर्ज देताना आपल्याला या समाजात दिसतात. तर हे समाज चाललंय तरी कुठं? इथे कुठेतरी चूक होते या समाज घडण्यामध्ये. लोकांची दिशाभूल केली जाते. लोकांना योग्य ती दिशा काय, योग्य तो ध्येय काय त्यांच्या आयुष्यातला, याविषयी खूप मोठं अज्ञान आहे. तर हे अज्ञान दूर करण्याचं कार्य हे तत्वज्ञान करत असतं. तुमच्या विचारशक्तीला बाजूला ठेवून दुसऱ्यांनी जे सांगितलं तेच खरं मानण्याची जी प्रवृत्ती आपल्यात आहे यापासून आपल्याला दूर जायला हवं आणि ज्ञानाकडे परत यायला हवं. आपल्या स्वतःला प्रश्न विचारायची सवय लावायला हवी आणि त्या प्रश्नांची उत्तरे मिळवणं हेही आपलंच कर्तव्य आहे. तर हे सगळं तत्वज्ञानामुळे शक्य होतं. आता जेव्हा या स्पर्धा परीक्षांचं किंवा या सरकारी नोकऱ्यांविषयीच विषय निघालेलाच आहे. तर आपल्याला प्रश्न पडतो की हे सगळ्या गोष्टी नशिबावर डिपेंड आहेत. नशीबच ठरवत आहे ना की कुणाला नोकरी मिळणार, कारण एका लाखातून जर एका व्यक्तीलाच नोकरी मिळणार असेल तर हे हा सगळा नशिबाचाच भाग झाला ना. तर मग या नशिबात तुमच्या तत्वज्ञानाचं काय काम? जर नशीबच पूर्वनियोजित ठरवणार असेल की कोण कधी मरणार आहे, कोणाच्या नशिबात किती पैसे येणार, जर आमच्या हातात काहीच नसेल तर तुमच्या तत्वज्ञानाचा अर्थ तरी काय, का अभ्यास करावं तत्वज्ञानाचा, असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. तर मित्र हो, सेनेकाचं खूप सुंदर वर्णन आहे. ते म्हणतात की नशिबाने दिलेल्या ह्या ज्या जखमा आहेत, ही जी गरिबी आहे, मृत्यू आहे, जवळची लोक किंवा जवळची संपत्ती, प्रतिष्ठा, सगळं काही जे नशीब काढून घेतं आपल्याकडून, आपल्यावर गरिबी येते किंवा दुःख येतं, एकटेपणा येत असतो, अपेक्षा भंग होत असतात, या ज्या सगळ्या जखमा आहेत त्या भरून काढण्याचं कार्य हे तत्वज्ञान करत असतं मित्र हो. या जखमावर लावण्यात येणारं मलम म्हणजे हे तत्वज्ञान आहे असं सेनेका म्हणतात. मित्र हो, या विषयात जेव्हा आपण नशिबाविषयी बोलतो आणि देवाविषयी बोलतो तेव्हा आजच्या जगात आपल्याला खूप मोठा गैरसमज झालेला आहे की आपण नशीब आणि देव या दोन्ही गोष्टींना एकच समजायला लागतो. हे जे अज्ञान आहे हे खूप मोठं संकट आपल्या आयुष्यात घेऊन येणारं अज्ञान आहे. याला तुम्हाला आधी दूर करावं लागेल मित्र हो. देव आणि नशीब हे दोन वेगवेगळ्या गोष्टी असतात. हे जे सत्य आहे हे सत्य तुम्ही लक्षात न घेतल्यामुळे तुमचा गैरफायदा उचलणारे खूप सारे लोक तुमच्या आयुष्यात येत आहेत, जे तुम्हाला सांगतायत की देव तुमचं नशीब बदलू शकतं आणि तुमचं नशीब बदलण्यासाठी तुम्ही ह्या ह्या गोष्टी करा. किंवा काही लोक सांगतात कुठे पॉझिटिव्ह व्हिज्युअलायझेशन, तुम्ही बसा आणि कुठेतरी म्हणा की माझ्यासोबत असं घडतंय आणि ते तसंच होईल, पासून ते तुमचे ग्रह बदललेले आहेत, तुम्ही इकडच्या दिशेत तोंड करू नका, तिकडे, अशा प्रकारच्या ज्या अंधश्रद्धा आपल्या समाजात पसरलेल्या आहेत त्यापासून ते अगदीच मोटिवेशनल, अगदीच प्रेरणादायी विचारांतून आपल्याला फुगवलं जातं की तुम्ही ह्या ह्या ध्येयाकडे अथक प्रयत्न करा, पूर्ण तुमचं आयुष्य पणाला लावा, मग तुम्हाला ध्येय मिळेलच. तुम्ही अथक प्रयत्न करा, तुमचं आयुष्य पूर्ण सांडून टाका. अशा प्रकारे तुमच्या तुम्हाला खोट्या भावनेत फसवल्या जातं आणि आपण फसता. इथे आपल्याला आपले डोळे उघडायलाच हवे मित्र हो. आपल्याला आंधळं बनून चालणार नाही. तुमच्या विचारशक्तीचा वापर तुम्हाला करायलाच हवं. तर आपल्या विषयाकडे परत येऊ की देव आणि नशीब ह्या ज्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, देव देवाने तुमच्या त्याचा एक अंश दिलेला आहे, तो अंश म्हणजे ही विचारशक्ती आहे. आणि हे जे नशीब आहे हे नशीब वेगळी गोष्ट आहे. हे नशीब देव नाही मित्र हो. तुम्ही न नवस करून तुमचं नशीब बदलणार नाहीये मित्र हो. तुमचं नवस करून देव प्रसन्न होणार नाहीये मित्र हो. देवाला प्रसन्न जर करायचं असेल तर ते तुमच्या हातात आहे. तुमच्या विचारशक्तीचा वापर करा. त्याने तुमच्यात जे अंश दिलेला आहे त्या अंशाला जपा आणि त्याच्यात वाढ करा. विविध प्रकारचं ज्ञान मिळवा, तेव्हा तुमचा देव तुमच्यावर प्रसन्न होईल. आणि तुम्हाला जेव्हा तुमचा देवच प्रसन्न असेल, तुम्हाला ज्ञान मिळालेलं असेल की आयुष्य कसं जगायचं आणि त्या ज्ञानाचं जर तुम्ही तुमच्या आयुष्यात अनुकरण करत असाल तर तुम्हाला या नशिबाकडे भीक मागायची गरजच नाहीये मित्र. तुम्ही स्वतःच एक सज्ज झालेले व्यक्ती असाल. तर या नशिबाविरुद्ध आपल्याला अथक प्रयत्न करावे लागतील. याविषयी सेनेका आपल्याला एक खूप सुंदर शब्दात विनंती करतात. ते आपल्याला म्हणतात की नशिबाविरुद्धचे तुमचे हे जे प्रयत्न आहेत त्यांना थंड पडू देऊ नका, त्यांना स्थिर करा आणि त्यांना टिकवून ठेवा, जेणेकरून ते तुमच्या सवयीचे बनतील. मित्र हो, हे जे नशीब आपल्या समोर ज्या काही गोष्टी घेऊन येतंय त्याच्या समोर न नमता स्वतःच्या विचारसरणीत स्वतःकडून केलेल्या ज्या अपेक्षा आहेत, इच्छा आहेत याच्यावर नियंत्रण मिळवून दिवसेंदिवस आपण आपले योग्य मार्ग मिळवण्याचा प्रयत्न करू. मित्र हो मित्र हो, या इच्छांच्या विषयामध्ये आपल्याला एक निरीक्षण करता आलं पाहिजे की आपण ज्या इच्छा ठेवतोय या इच्छा माझ्या नैसर्गिक आहेत का? मित्र हो, सेनेकाचं एक खूप सुंदर वाक्य आहे, निसर्गाच्या इच्छा ह्या मर्यादित असतात, पण जनमतांच्या म्हणजेच लोकांच्या मतांच्या इच्छा ह्या अमर्यादित असतात. मित्र आपल्याला कसं कळेल की आपली ही जी इच्छा आहे ती नैसर्गिक आहे की अनैसर्गिक? कसं कळणार की मी एखाद्या गोष्टीविषयीची जी अपेक्षा करतोय ती माझी योग्य आहे की अयोग्य? हे ठरवण्यासाठी सेनेकांनी एक खूप सुंदर सूत्र दिलेलं आहे. ते आपल्याला म्हणतात, एखादी इच्छा जर तुमच्या मनात असेल आणि ती एखाद्या ठिकाणी जाऊन तिचा एंड पॉइंट होणार असेल, एंड होणार असेल की तिथे तुमची इच्छा पूर्ती झाली आणि तुम्ही समाधानी झालेले आहात, तर ती इच्छा नैसर्गिक समजा, ती इच्छा योग्य आहे. पण जर तुमची इच्छा अशी असेल की ती कितीही दूर गेलं तरी आणखी दूर जायचं बाकीच आहे, म्हणजे इतकी संपत्ती मिळवून आणखी संपत्ती मिळवण्याची बाकीच आहे, इतकी प्रसिद्धी मिळाली तरी आणखी प्रसिद्धी मिळायची बाकीच राहिलेली आहे, तर समजा की तुमची ही इच्छा अनैसर्गिक आहे. कारण ह्या ज्या नैसर्गिक इच्छा आहेत त्या मर्यादित आहेत, पण ज्या लोकांच्या मतांमुळे आलेल्या आहेत, लोकांचं मत आहे की श्रीमंती चांगली आहे, लोकांचं मत आहे की गरिबी वाईट आहे, ह्या इच्छांना कुठेच अंत नाही. कारण खोटेपणा हा अमर्यादित असतो, खोटेपणाचा काही अंत नसतो, असं सेनेका म्हणतात मित्र हो. त्यामुळे आपल्या या दैनंदिन जीवनात आपण या तत्वज्ञानाचं महत्त्व जाणून घेऊ आणि तत्वज्ञानातील विविध प्रकारचं ज्ञान हे आत्मसात करून दैनंदिन जीवनात ते आपण ठिकठिकाणी प्रत्येक क्षणी कसं लागू करू याविषयी काळजी घेण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे मित्र हो. धन्यवाद.